सिद्धार्थ डीटीएच सर्व्हिस अभिमानाने सादर करत आहे टाटा प्ले नवीन कनेक्शन समर स्पेशल ऑफर टाटा प्ले समर ऑफर सह तुमच्या घरी टाटा प्ले कनेक्शन जोडून प्रत्येक क्षण खास बनवा टाटा प्ले तुमच्या लिव्हिंग रूममध्ये मनोरंजन आणते उन्हाळ्याचे दिवस आणखी मजेदार बनवते आमच्या सोप्या इन्स्टॉलेशन आणि अंतर्ज्ञानी सेटअप तुम्ही काही वेळात प्रवाहित व्हाल आजच टाटा प्ले कुटुंबात सामील व्हा आणि या उन्हाळ्यात तुमचा मनोरंजनाचा अनुभव वाढवा टाटा प्ले नवीन एच कनेक्शन आता फक्त दोन रुपये मध्ये एक महिना मराठी हिंदी सुपर व्हॅल्यू पॅकेज अगदी फ्री टाटा प्ले डी एच कनेक्शन प्रत्येक प्रमुख भारतीय भाषेत चॅनेल ऑफर करते हिंदी इंग्रजी तमिळ तेलुगू मल्याळम कन्नड मराठी गुजराती बंगाली उडिया पंजाबी आणि अनेक आंतरराष्ट्रीय आणि राष्ट्रीय आवडते पॅकेज निवडा आताच तुमचे टाटा प्ले एच डी कनेक्शन बुक करण्यासाठी आम्हाला अठ्ठ्याण्णव तेवीस सत्तेचाळीस बावीस सव्वीस या नंबर वर कॉल करा टाटा प्ले कनेक्शन सोबत तुम्हाला मिळेल एचडी पिक्चर क्वालिटी डॉल् डिजिटल सराउंड साऊंड टाटा प्ले कनेक्शन सोबत तुम्हाला चार तासांमध्ये डिलिव्हरी आणि इन्स्टॉलेशन टाटा प्ले कनेक्शन सोबत तुम्हाला मिळेल HD set-top box, universal remote, power adapter, HDMI cable, दोन दोन कनेक्टर, Tata Play DTX खास वैशिष्ट्ये भारतातील धार्मिक स्थळांची लाईव्ह दर्शन मोफत टाटा प्ले मोबाईल ऍप वरून मनाप्रमाणे चॅनल किंवा टाटा प्ले पॅकेज किंवा ब्रॉडकास्ट पॅकेज निवडण्याची संधी तुम्ही जेव्हा वाटेल तेव्हा चॅनेल टाकू शकता किंवा काढू शकता टाटा प्ले ऍप वर दोन मोबाईलवर वर लाईव्ह टीव्ही फ्री रिचार्ज करण्यास विलंब झाल्यास कोणत्याही प्रकारचे चार्जेस नाही मिस कॉल द्वारा इमर्जन्सी रिचार्ज सुविधा उपलब्ध तेरा भाषेमध्ये कस्टमर केअर सर्व्हिस उपलब्ध आपल्या कुटुंबाचा सा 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 आनंद साजरा करण्याची ही सुवर्ण वेळ आहे या टाटा प्ले ऑफर मध्ये विशेष सवती आणि रोमांचक चॅनल मिळवा या उन्हाळ्यात तुमच्या मनोरंजनाला एक नवीन ट्विस्ट द्या टाटा प्ले कनेक्शन तुमचे आवडते शो चित्रपट आणि गेम आनंद घ्या आताच बुक करा तुमचं टाटा प्ले नवीन डी कनेक्शन फक्त दोन हजार रुपयांमध्ये आणि मिळवा एक महिन्यासाठी मराठी हिंदी सुपर व्हॅल्यू पॅकेज अगदी फ्री या रोमांचक पॅकेज मध्ये मराठी आणि हिंदी चॅनेलचा समावेश आहे फ्री इन्स्टॉलेशन आणि तुम्ही कोणत्याही काळजीशिवाय नॉन स्टॉप मनोरंजनाच्या जगात लुंबू शकता हा विश्वासनी कराल चुकू नका टाटा प्ले एच डी नवीन कनेक्शन आजच बुक करा आणि मनोरंजनाच्या अंतर्ही शक्यतांचे जग अनलॉकच करा टेक्निशियनद्वारे इन्स्टॉलेशन केल्यानंतर तुम्ही पेमेंट करण्यासाठी गुगल पे फोन पे किंवा पेटीएम वापरू शकता किंवा तुम्ही रोग पेमेंट देखील करू शकता सर्व पेमेंट पर्याय पूर्णपणे सुरक्षित हाय कस्टमर केअर तुमचे टाटा प्ले एच डी कनेक्शन बुक करण्यासाठी आम्हाला सत्तेचाळीस बावीस सव्वीस या नंबर वर कॉल करा भारतातून कुठूनही फोन लावा आणि टाटा प्ले कनेक्शन लावा फक्त टाटा प्ले वर पहा सगळ्यात जास्त टीव्ही चॅनल्स हे लावलं तर लाईफ सगळ्यात जास्त जिंगार टी सिद्धार्थ बीटीएस सर्व्हिस स्टार्टअपले ऑथोराइज पार्टनर